नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
सात ऑगस्ट राष्ट्रीय हथकरघा अर्थात हातमाग दिवस. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतातील हातमाग कारागिरांच्या विणकामाला प्रोत्साहन देऊन त्याचा प्रसार आणि प्रचार करण्याकरिता सात ऑगस्ट दोन हजार पंधरा साली राष्ट्रीय हथकरघा दिवस जाहीर केला. असा हा राष्ट्रीय हथकरघा दिवस भाजपा नवी मुंबई महिला मोर्चाच्या वतीनं साजरा करण्यात आला आहे. महिला मोर्चाच्या नवी मुंबई जिल्हाध्यक्ष माधुरी सुतार यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या या कार्यक्रमाची सुरुवातीपासून दीप प्रज्वलित करून दिल्लीच्या माजी मुख्यमंत्री तथा परराष्ट्र मंत्री दिवंगत सुषमा स्वराज यांना श्रद्धांजली अर्पित करून करण्यात आली. नवी मुंबईतील सीवूड येथील अक्षर श्रीजी हाईट्स येथे पार पडलेल्या या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून भाजपच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा वर्षाताई भोसले, समाजसेविका Kalpana Sanjeev Naik, handloom garment business woman Shloka Chhabria, महामंत्री नेत्रा शिर्के, नगरसेविका स्नेहा पालकर, मीरा पाटील, सरस्वती पाटील, रेखा म्हात्रे, उद्योजिका जया आलम चंदानी, मंडळ अध्यक्षा शैला पाटील, गिरिजा पुजारी, तबस्सुम शेख समवेत अन्य मान्यवरांसह मोठ्या संख्येनं महिला वर्ग उपस्थित होता. यावेळी उपस्थित मान्यवरांनी हातमाग दिनाचे महत्त्व उपस्थित महिला वर्गांना समजावून सांगितले. यावेळी उत्कृष्ट हँडलूम पेहराव केलेल्या महिलांचा सन्मान करत त्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले.
दोन हजार चौदा साली देशात भारतीय जनता पार्टीचं सरकार सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात आलं आणि तेव्हापासून आपण गेली दहा वर्ष सातत्यानं सात ऑगस्ट हा दिवस हातमाग दिवस म्हणून साजरा करतो. यामागचं निमित्त हे एकमेव आहे की आपल्या देशातले जे विणकाम कामगार आहेत, खरं तर त्यांनी विणलेल्या अप्रतिम साड्या, त्यांनी विणलेले अप्रतिम कलाकृती आपण विकत घेतो, पण कधीही त्यांच्या हाताच्या कौशल्याचं गुणगान किंवा कौतुक आपण करत नाही. प्रचंड मेहनत त्याच्यामागे असते. त्यामुळे या विणकाम कामगारांचं कौतुक व्हावं, त्याबरोबरीतच त्यांनी मेहनतीने बनवलेल्या या वस्तूंना एक खुली बाजारपेठ मिळावी, लोकांमध्ये एक जागरूकता निर्माण व्हावी, त्यानिमित्तानं दरवर्षी हा हातमाग दिवस आपण साजरा करतो. नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं महिला मोर्चाच्या अध्यक्षा सन्माननीय आमच्या माधुरीताई यांच्या नेतृत्वात अतिशय सुंदर असा वॉकेथॉन या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. संपूर्ण जिल्ह्यातल्या महिला छान नटून सजून आणि विणकाम असलेल्या ज्या साड्या नेसून किंवा त्यांनी बनवलेली जे वेगवेगळे दागिने असतील, हाताने बनवलेले वेगवेगळ्या कलाकृती या परिधान करून अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्यामुळे असंख्य महिला जोडल्या गेल्या की ज्यांनी स्वतःहून इथे बोलत होत्या की आम्ही अशा प्रकारचं काम करतो, आम्ही हे हाताने बनवतो. मला असं वाटतं की हेच तर आहे be vocal for your local products. आणि मला असं वाटतं या छोट्या छोट्या कार्यक्रमांमधूनच संपूर्ण देशभरामध्ये गेले आठवडाभर हे सुरू आहे. उद्या हा दिवस आपण साजरा करू, पण असंख्य महिला आणि असंख्य लोक या निमित्तानं जोडले जातील आणि त्यांच्या कौशल्याचं खऱ्या अर्थाने कौतुक होईल. असा कौशल्याचा गुणगान करण्याचा दिवस म्हणजे हातमाग दिवस. इंग्रजांनी जो त्यांचा पेहराव आपल्या देशामध्ये आणला आणि त्या ब्रिटिशकालीन कपड्यांची होळी लोकमान्य टिळकांनी केली आणि खादीला प्रोत्साहन दिलं. आणि मला असं वाटतं या हातमाग दिनाच्या निमित्तानं आपण आपल्या देशातल्या खादी उद्योगाला प्राधान्य देतो आणि लोकांनी खादीचे कपडे जे आपल्या देशात बनवले जातात, आपल्या देशामधली कलाकुसर पुढे जावी आणि आपल्या देशाचं नाव जे विणकाम कामगार आहे त्या जगाच्या पटलावरती त्यांचं नाव यावं, या दृष्टीनं आजच्या दिवसाचं महत्त्व निश्चितपणे अधिक आहे.
दोन हजार पंधरापासून आपले आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी जो हँडलूम दिवस हा सुरुवात केलेली आहे तो सात ऑगस्टला असतो आणि आज त्याच उपलक्षात आपण इथे आज कार्यक्रम महिला मोर्चाच्या माध्यमातून घेण्यात आलेले आहे. आणि त्याच्यासाठी सगळ्या ज्या इथे आलेल्या महिला मोर्चाच्या सदस्य आहेत आणि सगळे आलेले इथे पाहुणे आहेत, सगळे हँडलूम चं जे काही बनणाऱ्या साड्या असतात, हँडलूमच्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या वेगळ्या वेगळ्या टाईप्सच्या साड्या त्या सगळ्या नेसून आलेल्या आहेत. त्यांनी ते वस्त्र सगळे परिधान केलेले आहेत आणि मला खूप आनंद होतोय की आपण आपल्याकडचे जे हे विणकाम करणारे जे कारीगर आहेत आणि आपल्या देशामध्ये वेगळ्या वेगळ्या भागांमध्ये वेगळ्या वेगळ्या टाईपचं फॅब्रिक बनत असतं, कपडा बनत असतो. सिल्क जे आहे ते आपल्या देशात खूप चांगलं मिळतं, कॉटन आपल्या देशात असतं. आपल्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे की पैठणी हे आपल्या महाराष्ट्राचं एक हँडलूम खूप फेमस आहे पूर्ण देशामध्ये. तसंच वेगळ्या गुजरातचं पटोला आहे, राजस्थानची बांधणी आहे. तर आपल्या देशामध्ये वेगळे वेगळे टाईपचे असे फॅब्रिक बनत असतात आणि त्या सगळ्या फॅब्रिक्सना, त्या सगळ्या कपड्याला एक बाजार मिळाला पाहिजे. त्याचा ते जे करणारे विणकाम करणारे जे कारीगर आहे त्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. आणि मला खूप आनंद आहे की आज इथे जेवढ्या महिला भगिनी आहेत त्यांनी आजचा हा दिवस आहे त्याचा महत्त्व समजून घेतलेला आहे आणि तेही आपल्या आयुष्यात आपल्याबरोबर राहणाऱ्या सगळ्यांसाठी हा मेसेज घेऊन जातील इथून की आपण वेगळे वेगळे कपडे वापरतो, आपण बेडशीट्स वापरतो, हँकरचीफ्स वापरतो किंवा आपण नॅपकिन्स वापरतो, आपण गालीचे वापरतो आणि शॉल वापरतो किंवा कुठलाही आपण जो कपडा वापरतो तो सगळा हँडलूम आपल्याकडे ह्या देशामध्ये उपलब्ध आहे. आणि म्हणून आपल्या ह्या देशातले जे कारीगर आहेत, ह्या देशातले विणकाम करणारे कारीगर आहेत, त्यांच्याकडून जेव्हा आपण हा माल घेतो, त्यांच्याकडून हा जेव्हा कपडा घेतो तर त्यांना पण एक बिझनेस अपॉर्च्युनिटी मिळत असते. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना हँडलूमचं जे आहे ते सगळीकडे त्याचं प्रोपगेशन करणं खूप गरजेचं आहे, त्याच्याबद्दल पब्लिसिटी करणं खूप गरजेचं आहे आणि या दिवसाच्या माध्यमातून आपण ते सगळे मिळून करायचं असं आज इथे ठरलेलं आहे. आणि सगळ्या महिला मोर्चाच्या सदस्य ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देते.
भारतात हातमागवर बनलेले कपडे, वस्तू यांचा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि भारताची परंपरा सांस्कृतिक जगभरात पोहोचावी याकरिता या कार्यक्रमाचं आयोजन भाजपा नवी मुंबई महिला मोर्चाच्या वतीनं करण्यात आल्याचं याप्रसंगी महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा माधुरी सुतार यांनी म्हटलं आहे.
हातमागवरचे जे कलाकृती आहे ही मला वाटते आपल्या भारत देशाची एक धरोहर आहे, संस्कृती आहे, परंपरा आहे आणि कुठेतरी आजकाल लोकांमध्ये म्हणजे भारतवासियांना हा जी कला आहे, जे हातमागावर बनलेले ज्या वस्तू आहेत, ते कपडे आहेत, त्यांचा विसर न पडावा, जास्तीत जास्त स्वदेशी अपनावं आणि ह्याबाबत आपले देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी यांनी वोकल फॉर लोकल ही हाक संपूर्ण भारत देशवासियांना घातली आणि त्या साधेला प्रतिसाद देत सात ऑगस्ट रोजी हँडलूम राष्ट्रीय हँडलूम दिवस हा पूर्ण भारतभर साजरा होत आहे आणि त्या अनुषंगानेच नवी मुंबई महिला मोर्चाच्या वतीने आज इथे हा आम्ही कार्यक्रम घेतला. त्याच्यामध्ये आमचा उद्देश हाच होता की जास्तीत जास्त लोकांनी हातमागावर विणलेल्या ज्या वस्तू असतील, हातमागावर बनलेले जे कपडे असतील त्यांचा प्रचार आणि प्रसार करावा, स्वदेशीला अपनावं, जेणेकरून आपल्या देशातले असलेले जे लघु उद्योग आहेत, जे व्यवसाय आहेत त्यांना चा चालना मिळेल आणि सामाजिक आर्थिक दृष्टिकोनातून आपला देश हा अजूनही प्रगतीपथावर जाईल. आणि त्या अनुषंगाने ही जी आज आम्ही कार्यक्रम आयोजित केला त्या कार्यक्रमाप्रसंगी आम्हाला ज्या मान्यवर लाभल्या, आमच्या प्रदेशाध्यक्ष वर्षाताई भोसले, सन्माननीय कल्पना नाईक मॅडम आणि इतरही मान्यवर या प्रसंगी उपस्थित होत्या. सन्माननीय छाबरियाताई ज्या या फॅशन डिझायनिंग डिझायनर आहेत आणि हातमागाचं त्यांच्याकडे जी फॅक्टरी आहे त्या फॅक्टरीच्या माध्यमातून ज्या उद्योग निर्मितीला देखील चालना मिळते, अशा इन्फ्लुएन्सर महिला या प्रसंगी त्यांचा इथे बोलून मानसन्मानही महिला मोर्चाच्या वतीने करण्यात आला. आणि आमच्या टीममधल्या आणि ज जिल्ह्यातल्या पदाधिकारी या सुंदर अशा कार्यक्रमासाठी स्वतः हँडलूमची साडी, हँडलूमचा पेहनावा हा परिधान करून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला. खरोखर त्यांचं मला फार आनंद झाला, कारण त्यांचं एवढ्या भर पावसात देखील इथे या कार्यक्रमाला उपस्थिती त्यांनी दर्शवली आणि हा कार्यक्रम त्या जमलेल्या सर्व महिलांच्यामुळे फार सुंदर झाला, म्हणून मी त्यांचं देखील स्वागत आणि कौतुक करते. आणि सरते शेवटी नवी मुंबई जिल्ह्याच्या माझ्या समवेत असणाऱ्या सर्व माझ्या सहकारी ज्यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गेले व आठवडाभर जी मेहनत घेतली त्या तुमच्या माध्यमातून माझ्या सर्व टीमचेही या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करते. आणि उद्या सात ऑगस्ट हँडलूम दिवस म्हणून जो साजरा करतो त्याच्यासाठी सर्व देशवासियांना मी हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.